एकमेव कारण होतं मराठा एक येत नव्हता. त्यांनी पक्की नस ओळखली होती, मराठा कधी एक येणार नाही. आता जसे राजकीय पुढारी ताकद ओळखते ना, मराठा कधी एक येणार नाही, तशीच त्यांनी सुद्धा ओळखली ताकद. मराठ्यांना थोडा तुकडा टाकला, आम्ही दाखवलो मराठा कधीच येत नाही, त्यांनी ओळखलं तिन्ही शाह्यांनी. आणि त्याचा गैरफायदा इतका घेतला, भर दिवसा आपल्या हिंदूंच्या आया बहिणींनी ते उचलून घेऊन जायचे, उचलून घेऊन जायचे, त्यांच्यावर बलात्कार करायचे, त्यांना वाटवायचे. आपला मराठा तरी पेटून उठत नव्हता. मराठा म्हणजे अर्ध काढू नका, जे महाराष्ट्रात राहतात ते सगळे मराठी, सगळे मराठी. मराठा एक जात धरू नका. हे मराठा का पडलं? जर मराठ्यांचं आक्रमण झालं, आक्रमण झालं तर तिकडून त्या शाहीचे लोक म्हणायचे त्या शाहीवर आक्रमण केलं तर ती म्हणत नव्हती. अंगावर कुणबी आले, माळे आले, धनगर आले, सगळी लोक मराठी आले. त्यामुळे सर्वजण आपण मराठी आहोत. या शब्दाचा अर्थ चुकीचा काढून मराठामध्ये फक्त एक महाराष्ट्रात राहतो तो मराठा. आणि त्यावेळेस त्यावेळेस आपल्या मराठ्यांना तर सरदारकीचा तुकडा, वतनाचा तुकडा जाईल टाकला जायचा, काहीतरी आमिष दाखवलं जायचं. आणि प्रत्येक मराठ्याची विभागणी तीन शाह्या. आपल्या माय माऊलीची आबरू वाचवण्यासाठी कुणी वाले राहिला राहिला नव्हता. आणि प्रत्येक मराठ्यांना वाटत होतं, प्रत्येकाच्या मनात एकच धारणा होती, आम्ही राजे आहोत, आम्ही गुलाम आहोत, आम्ही फक्त युद्ध करायचे ह्यांच्यासाठी, ह्यांच्यासाठी, ह्या शाह्यांसाठी युद्ध करायचं. त्यांनी दिलेलं कड शाबासकी हीच आमच्यासाठी सर्व. पेटून कुणी उठत नव्हतं. माय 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 माऊल्याची इज्जत वाचवायला कुणी वाली राहिला नव्हता. आणि त्यावेळेस त्यावेळेस विदर्भातलं एक रत्न राजे लखुजीराव जाधव हे निजामशाही आणि इकडून शहाजीराजे भोसले हे सुद्धा तिथं सरदारकी करत होते निजामाच्या दरबारात, निजामाच्या दरबारात. आणि दोघं सुद्धा कट्टर ताकदवान, इतकी ताकद होती त्यांची, निजामशाही दोन्ही एक झाली तर भेट होती निजामशाही. लखुजीराव जाधव आणि शहाजी भोसले एकत्र आले तर निजामशाही संपून टाकतील, त्यामुळे दोघांना एकत्र होते. आणि एक दिवस शहाजींच्या दरबारात कार्यक्रम, लग्नाचा मोठा प्रसंग होता. लग्न पहिली पंधरा पंधरा दिवस झाला. लग्नाच्या धामधुमीमध्ये त्या निजामाच्या दरबारात एक खंडागळे म्हणून सरदार होते. त्या खंडागळ्याचा हत्ती त्या ठिकाणी पिसळ. त्यावेळी जिजाबाई साहेबांचं लग्न झालं होतं. लग्न झालं होतं शहाजीराजांना जिजाबाई साहेबांचं दोघांचं लग्न झालं होतं. आणि त्यावेळेस त्या कार्यक्रमामध्ये म्हणजे बघा, जाधवांचं, जाधवरावांचं, भोसल्यांचं रक्ताचं नातं. मग जिजाबाई साहेबांना एकच वाटायचं, महिला काय करू शकतात बायका, एकच वाटायचं, अरे माझ्या हिंदूच्या आया बहिणीची आबरू राखून वाचवण्यासाठी, माझ्या मराठ्यांना हिंदूंना ह्या गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी कुणीच वाली नाही राहिला, कुणीच वाली नाही. पण त्यांनी त्यावेळेस विचार करता, त्यावेळेस आई काय असायचा, त्यावेळेस विचार करता, अरे हिंदूंच्या आया बहिणीची आबरू वाचवण्यासाठी, त्या हिंदूंना गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी माझ्या पोटी मी असं एक रत्न जन्माला घालील, त्याची कीर्ती अखंड सूर्य चंद्र आहे तोपर्यंत त्याची कीर्ती राहील. इतका चांगला मी विद्वान मुलगा जन्माला घालील. त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या अगोदर स्वराज्य ही व्हावं ही इच्छा कुणाची? शहाजी महाराजांची. माझं सेपरेट राज्य पाहिजे, मराठ्यांचं राज्य सेपरेट पाहिजे, असं शहाजी राजांची संकल्पना होती. परंतु लोक शांत, लोक एकत्र येत नव्हती. त्यामुळे शहाजी राजांचा काय इलाज होता? जिजाबाई साहेब सांगायचं, राजे आपण बाहेर पडू, आपलं छोटं का व्हायना पण आपलं राज्य निर्माण होतं. अहो इथं आपल्याला गुलामगिरीची वागणूक मिळते. शहाजहान मनापासून तुमच्यावर प्रेम करतो का? करत नाही. तुमच्या ताकदीचा अंदाज घ्या, ती ताकद जास्त जिजाबाई साहेब सारख्या लोक अजिबात आपली लोक. आणि त्यावेळेस त्या खंडागळे नावाच्या सरदाराचा एक हत्ती होता. त्या समारंभामध्ये हत्तीच पिसळ. हत्ती पिसळल्यानंतर तिथला धुडगूस घातला, तिथला धुमाकूळ घातला त्याने की थांबता थांबत नव्हता. तो शहाजीच्या दरबारात सुद्धा होते नसतो. शहाजीने आवाज दिला, काय झालंय तिथं? माणसं चेंगरतोय. शहाजीने सांगितलं, ह्याच्यात त्या हत्तीला नमवण्याची शमवण्याची ताकद फक्त मराठ्यांच्या मध्ये आहे. नुसतं तेवढंच म्हणलं की मराठ्यांचं रक्त खवळू. लखोजीराव जाधवांचा मुलगा दत्ताजी जाधव, दत्ताजी जाधव तलवार घेतला, म्हणला मी हत्तीला थांबवतो. मी म्हणजे मराठ्यांची ताकद बघा, हत्तीला थांबवण्याची ताकद मराठ्यांच्या मनगटात होती, तलवारीत होती.
काही क्षणामध्ये काही क्षणामध्ये दत्ताजी जाधव हत्तीवर चालून गेला. एका तलवारीच्या घावामध्ये हत्तीची सोंड धडा वेगळी केली. ती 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 करत हत्ती रक्ताच्या थारोळीत मांडलं. शहाजहान म्हणला, बास दत्ताजी जाधव, काय जाधवांचं रक्त आहे राव, काय जाधवांचं रक्त आहे का? शहाजहाननी मला नाव, त्यांनी मला नावाजलंय, त्यांनी जाधवांना नावाजलं. मग इकडं भोसल्यांचं रक्त जाधवांच्या आलं का? एका मराठ्याला शहाजहान नावाजलं, मी काय कमी काय, मी काय कमी काय? त्यांनी सांगितलं, दत्ताजी जाधव, अहो तुमची ताकद हत्तीवर दाखवली, एका भोसल्यांच्या मनगटाला मनगट मिळवा म्हणजे कळेल तुम्हाला भोसल्याच्या मनगटात किती ताकद आहे. काय देणं घेणं होतं, काय देणं घेणं होतं का मला सांगा. आता ती जाधवरावांचं रक्त होतं ती. दत्ताजी जाधव म्हणा, मी काय तुला भेटू का काय? चाल केली, दोघं एकमेकाला धावून आली. संभाजी भोसल्यांनी, शहाजी महाराजांचे बंधू संभाजी भोसलेंनी एका तलवारीच्या घावामध्ये दत्ताजी जाधवाचं मृत्यू धडा वेगळं केलं, जाग्यावर कोसळलं. ही बातमी काही वेळानंतर लखुजीराव जाधवांना कळली. माझा पोरगा संभाजी भोसले म्हणजे माझ्या जावायच्या भावाने, माझ्या लेकीच्या धीराने त्याला मारला ना, म्हातारा हातात तलवार घेऊन हुडकत होता. कुठं आहे संभाजी भोसले? एका चौकामध्ये संभाजी भोसले लखुजीराव जाधवाची गाठ झाली. एका तलवारीच्या घावामध्ये त्या साठ वर्षाच्या लखुजीराव जाधवाने शहाजीराजांच्या भावाचं मुंडकं धडा वेगळं केलं. चौकामध्ये दोन मृतदेह होते, एक होता भोसल्यांचा, एक होता जाधवांचा. सगळे निजामशाहीतले सगळे मुसलमान टाळ्या वाजवत होते. काय शूर आहे, काय मराठ्यांची ताकद आहे. एका ठिकाणी जाधव रडत होते दत्ताजीसाठी आणि भोसले रडत होते संभाजी भोसल्यांसाठी. जिजाबाई साहेब स्थिर होते, त्या रडत होत्या, डोळ्यात अश्रू जात होता, त्या स्थिर होत्या. हा एकीकडे पडलाय माझा सक्का तीर, एकीकडे पडलाय माझा भाव. कोणासाठी रडू, कोणासाठी रडू? त्या दोन्हीसाठी रडत होत्या. त्या रडत होत्या हिंदूसाठी, मराठ्यांसाठी. त्यांना वाटत होतं अशीच मराठीची ताकद विभागली जाणार का? मराठ्यांना तुकडा टाकला वतनासाठी असंच थांबायचं का? त्या दिवशी निर्णय घेतला, बस थांबायचं करायचं, शहाजींच्या दरबारात थांबायचं नाही. माझं स्वतंत्र मला राज्य आहे, पुण्याची जहागिरी दिलेली आहे, तिथं जाऊन स्वतः आपला संसार करायचा, स्वतःच रयतेचं रक्षण करायचं. गरिबी होती, शहाजी महाराजांची गरिबी होती, आणि गरिबी असेल तर लोक.
पुण्याला राहायला गेले ना, पुण्याला त्यावेळी गाढवांचा नांगर फिरवला होता, तर उलट पार मारली होती, उलटी चप्पल टाकली होती. मराठे भावनिक आहेत. आणि जर मराठ्यांनी ही गाढवाचा नांगर फिरवला तर गाढवाचा नांगर म्हणजे प्रपंचाहून गाढवाचा नांगर फिरवला असं मनात भीती आता मराठ्याच्या झाली. मराठी शेती कसायला येणार नाहीत. जिजाबाई साहेबांनी तिथं पदर खोवला आणि तिथं गाढवांचा नांगर फिरवला होता, तिथं सोन्याचा नांगर फिरवला आणि तिथं पुढं आपली लोक शेती करायला. एकच त्यांच्या डोक्यात होत, एकच, माझ्या हिंदू धर्माचं रक्षण झालं पाहिजे, अधर्मी लोक आहेत त्याचं खंडन झालं पाहिजे आणि माझ्या माय माऊल्याची इज्जत वाचली पाहिजे, रयत जपली पाहिजे. बाळ होत बाळ राहायला स्वतःच घर नव्हतं. शिवनेरी किल्ल्यावरती संभाजी महाराजांना सासरवाडी करायची होती. पाहुण्याच्या घरी पाहुण्याच्या घरी राहायची वेळ आली. जिजाबाई.